बहुत सुखरूपाची जोडी म्हणून विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठल आवडी. तो हा माधव बरवा, तो हा केशव बरवा, तो हा केशव बरवा. काय पोट आहे बावले भाऊ. त्याला म्हणलं हे माका झाकून ठेव, आबळ येऊ राहिलं म्हणलं इकडून, आणि आबळाचा हे पत्त्यानी हेच लय बावळट पोरग आहे भोय. कंस उघडे करून ठेवले, अरे उघडच पडलं इथं काही कामा नाव. हे अजिबात लक्ष देत नाही भाऊ. आपण तर पसतलो याला कामाला, हे कधी जावई करून आता लय शिनाला. ती पोरगी कुठे गेली का नाही तिथं बिलकुल नवऱ्याला दापीत नाही काही कामाला, नुसता डोकर घेऊन ठेवलं तिनं काही कामा नावाचा.
आबा,
अर्चना
ओ आबा,
काय कुठे गेली रे?
कुठे गेले नव्हते, मेकअप करीत होते.
काय मेकअप करत होती? हे कंस पडले, एक मशीन पाहायचं याला, हे खळं करून घ्यायचं, चांगलं मकाला भाव आहे आता.
कोण पाहिन?
कोण पाहिजे म्हणजे तुझ्या नवऱ्याचं काम नाही का ते पाहायचं?
मग तुम्ही सांगा ना, मी काय सांगू?
आता मी त्याला दोनदा सांगितलं ते मशीन पाहू घेऊन तेवढं काढून घे म्हणून.
मग मी काय करू?
अरे मी काय मग तो सांगायचं त्याला, आपण काय साठी आणलाय तो?
अच्छा, मी सांगू का?
हा हा हे पाहिजे सर, आखी कंस वाळलेला आहे का रे? हे कीड लागायला लागली, हे कवट पडू द्यायचे. हा
हा सांगा ते कुठे आहे ते?
हा आता मला माहिती आहे कुठे, म्हणून मी आले पाहिले उघडच पडले तसं.
कुठे आहे?
ते डुकरं टाकली येते इकडून जर खाल्लं बिलं तर मग काय करायचं येतो?
आपण चांगले दोन भाकरी कुस करून खाऊन निघून गेले ना ते तर मग.
मग जेवण करून गेलं का?
मग
आता खाऊन खाऊन येतो नटाळा झालाय, काही काम आपण करायला गेलो गणपती झाला तो मारुती, आपण काय सांगायला गेलो त्याला हे काम त्याने केलं ते काम, त्याला काय करायचं?
तुमची चुकी आहे ती.
हा मग काय चुकी, तो काम नाही सांगायचं काय?
तुम्हाला मी तुम्हाला म्हणले होते ना तवा, नका घर जावे करू.
बरं आता नका घर जाऊ करून मग एवढं इस्टीतलं कोण मालक होता होतं?
मी होते ना,
हा तुला काय करायचं होतं? तू काय पोरग आहे का तू इस्टीतील मालक व्हायला? अरे अरे पण मग हे पुढं मग राहणं जाणं येणं एवढं मोठं वावर शेवर हे घरदार याला कोणतरी वारीस म्हणून आपण पाहिलं होतं ना त्याला.
पोरगच पाहिजे होता का तुम्हाला? आता ते डांगर आहे काय कामाचं?
हा काही कामच नाही, पण तो कामला सांगायचं त्याला करायला लावायचं असं नाही बाई, मला नाही वापरलं म्हणजे मी राखत ठेवायचं का?
तुम्हालाच दाखत ठेवता नाही आलो तो घर जावई. हा मग काय, बरं ते जाऊ द्या, तुम्ही घरी जाऊन जेवण करून घ्या, मला 300 रुपये द्या.
हा आणि पैसे काय लागेल तुला?
अहो माझा रिचार्ज संपलाय दादा,
रिचार्ज संपला, त्याची टाकला होता ना रिचार्ज.
संपला तो महिना झाला.
अरे भाऊ या पट्टेन लई शिन आणला भाऊ, तुम्हाला याला पैसे त्याला पैसे, तो आला का तो म्हणतो अरे हा तो यासाठी हाय आहे.
मग माझ्यासाठी नाही का? काही नाही, तुम्हाला माझ्यासाठी पैसे नाही राहते काय?
अरे हाय दर घेऊन जाय दादा, नको हे करू, नको टेन्शन घेऊ. तो यासाठी नाही तर मग काय साठी?
हा 500 रुपये द्या मग. आता 500
अरे 1000 रुपये, 1000 रुपये राहू दे, तुझ्यासाठी नाही करतो मग कोणासाठी करतो मी एवढं?
जेव्हा कमी मागितलं का तेव्हा जास्त जाते ना जास्त.
आणि त्याला देऊ नको.
नाही नाही घरी नाही नाही, तुम्ही घरी जा, जेवण करा, ते जेवण करून गेले आणि दूध पोळीचा काला करून ठेवले तो बी खाऊन घ्या.
हा नाही तर काय आहे, तो म्हणायचं मग असं मग तसं. हा असं आहे का?
हा जाऊ का मग?
बरं बरं काय तरी.
त्यांना मी पाहते कुठे काय सांगते.
हां आणि तू बॅलन्स टाकून लवकर ये. नाही हा नाही नाही तुला काय ब्युटी पार्लरमध्ये जायचं आहे का?
हा आता मला टाइम लागत नाही. नाही आता मी आता काही ते खाऊन येते.
काही खायला घेऊन येते का?
हम्म.
बरं ये घेऊन. अरे पिंदडीचं लय अशी कर कर काही कामं धामाची. जाऊ दे बरं, लेकरू एकच आहे, कोणासाठी कमायचं आपल्याला? जाऊ ते जावं असंच फंटूश आहे, पण आता काय करता, नाही इलाज आहे. चल जाऊ दे बरं, आज मीच मशीन पाहतो या खायला. ह्या आईचं बावळं ते सांग.
एवढी एक कवळी राहिली होती, आता टाकून देतो. लय शीण आला भाऊ, आईला काम करू करू फार थकलो हो मी. लयच अवघड आहे भाऊ हे.
हो.
सगळे घर काय रे?
काय करू राहिले?
दिसेना काय करू राहिलो?
झालं का सगळं काढून?
झालं सगळं काढून. आता हे सगळं आणलं तिथं ते रोपाला तयार करायचंय रान.
केलं का मग?
आता हे आणलं ना, आता करू ना. आता ट्रॅक्टरवाल्याला सांगितलं का नाही अजून?
आणि तुम्हाला समजत नाही का हो?
काय रे?
पार त्या आबांना मला बोलायची वेळ आहे ती.
आणि काय समजत नाही मला?
तुम्हाला सांगितलं ना त्यांनी ते मका काढायचं मशीन घेऊन ये म्हणून.
तुला डोकं आहे का? इकडं वावरातलं पाहू का ते मक्काचं पाहू? हा,
मग कोण पाहिन आता? दुसरा गडी ठेवायचा का आम्ही?
अरे दुसरा नको ठेवू, पण मग मी करू राहिलो ना दोन दोन, मला चार चार हात आहे का?
एका टायमाला एक काहीतरी करत जा ना. ते कालपासून सांगून ठेवलं ना.
मग हे दोन टायमाला केलं का मी? एकाच टायमाला केलं.
तुम्ही ना आता तुमचं कामात लक्ष नाही लागत आहे. तुम्हाला बाहेरची संगत लागली बहुतेक पोरायची.
कोण आहे बाहेर? कोण आहे माझ्या संग मला सांग ना.
तुम्हालाच माहिती.
काय बोलती तू?
रात्रीच्या तमाशाला जाते ना मी झोपल्यावर.
काय म्हणली तमाशा?
हा मग.
अरे मला तमाशाला कधी जाऊन दिलं तुम्ही? मा हे तमाशा झाला नाही रे सगळा का ग?
तमाशा झाला म्हणजे आम्ही गेला का तुमचा तमाशा?
मग कोणा केला हे दाढी करायला पैसे मला भिकारेवानी मागावं लागत तुम्हाला.
राहू द्या भिकारावानी तुम्ही आणि अहो आमच्या हाल कशात भिकाऱ्यासारखे, पण ते दिवस मी येऊन देणार नाही.
काय ते कश काय नाही येऊन देणार?
हा.
मग आताच तू म्हणून राहिली का बाबा तमाशाला मी झोपल्यावर तमाशाला जात असेल?
हम्म. काय? मग जाता असेल तर कोण पाहिलं? उठून उठून पाहते का मी?
तू कधी पाहिलं तू आम्हाला जाताना?
जाता असेल बोलले मी. तुम्ही तुमच्या कान पुराण बंद आहे का?
मग असं बोलायचं ना लवकर. मग चालू आहे मग अजून.
मग ऐकायला नाही राहिले का मी काय बोल राहिले?
मग ऐकलं ना मग कम राहून राहिली एवढी?
तुम्ही ना खरंच आहे ना डोक्यात नाही राहिले आता.
डोक्यात आहे मी.
नाहीये. म्हणून आबा तुमच्या माग लागत आहे.
हा डोक्यात नाही. हा बा काय माग लागन? मी काही चार चार राहतंय का मला? ते पाहायचं हे पाहायचं वावरात पाहायचं.
जसं तुमच्या मागे एवढं काम लावलं ना, जसं कोणालाच एवढं काम नसतं लावलं. इन मी दोन वावरे आपले, तुम्हाला ते करायचे जीवावर येतं का?
दोन वावर आहे तर कोण येतं का माझ्या संग वावर करायला? तो बाप येतो का तू येते माझ्या संग?
आमचं काय आडलं खेटर तुम्हाला काल ठेवलं आम्ही?
काय तुला म्हणजे?
मग लग्न करताना सांगितलं होतं मा आबानी.
अरे मी नवरा आहे तो, हा चांगलं बोल मला.
मी चांगलंच बोलते, तुम्हाला माझं बोलणं टोचतो काट्यावानी.
हा काय टोचू राहिलं मला? काय टोचू राहिलं?
बोलणं माझं.
काय बोला ती?
काय बोलती जे आहे तेच बोलते मी.
बापाचं ऐका ती, बापाचं ऐका ती, नवऱ्याला बोला ती.
मग आता मी बापाचं ऐकायचं नाही का?
बापा असा नुसतं हिंडत राहतो, बोकळत राहतो इकडं तिकडं.
हो मा बापाला काय म्हणायचं नाही बरं का.
अरे तो बापाला म्हणायचं नाही मग मी एकला राब राब मरू का तिथं त्या शेतीत बी इकडं बी?
मग तुम्हाला समजत नाही का एखादा अजून कोणतरी गडी ठेवा तुम्हाला जोडी?
तुम्हीच ठेवायला पाहिजे, मी कसं काय ठेवीन? मीच तुमच्याकडे यायले.
काय मा आम्हाला आबुदे आली होती आणि तुम्हाला घर जावे करून आणलं. तेव्हा जर नसतं केलं ना चांगलं एखादं भेटलं असतं.
अरे मी शिकलो नाही त्याच्यामुळे हे झालं. मी त्या खडकीला हिंडत होतो पोहत,
आम्हाला काय माहित, आम्ही का पाहायला आलो होतो, तुम्ही पोहत होते का खेकडा मारित होते म्हणून.
तेच झालं ना. मग मी शिकला असतो तर मी काय आलो तुमचा घर जावई झालो असतो.
आम्हाला कुठे स्वप्न पडलं होतं तुम्ही असे निघाल म्हणून.
स्वप्न पडलं होतं म्हणते आणखीन.
सरड्यासारखे रंग बदली त्या नुसते.
मी काय रंग बदलू? तोच रंग बदलले, तो माय बापाकडे आलो रंग बदलत तोय.
हा मग नाही तर काय? मी नाही बदलले, आम्ही तर लग्न करायचं सांगितलं होतं तुम्हाला.
हा.
तेव्हा त्याला हा हा मला सगळं मान्य आहे, मी सगळं लग्न करीन, मी तुमची सगळी शेती पाहीन आणि तुम्हाला कुठं गाला सुद्धा उचलून देणार नाही. तेव्हा त्याला मा आबाला बोलत होते.
अरे मग मी करू राहिलो काय? शेती करू राहिलो की नाही करू राहिलो? तुम्ही काय म्हणून राहिले ते मकाचं कळ.
मग तुम्ही कसं काय म्हणत्या, तुम्ही कसं काय म्हणत्या का माझं अख्खे जिंदगानीचा तमाशा करून ठेवला?
मग तमाशा नाही केला तर काय केलं मला सांग ना तू.
मग आम्ही केला का?
मग कोण केला?
आम्ही केला.
मग
बरं मग तुम्ही तुमचं गाठोडं बांधा, तुमच्या माहेरी निघून जा.
कस काय जाईन मी?
कसं काय जाईल म्हणजे पायाने जा,
पायानं जा, काही बोलायचं आपलं, पायानं कस काय जाईन मी?
सरळ रस्ता चालायचा, पाय वाटण कणकणी निघायचं.
मी घरी जाईन सरळ, तुम्ही जायचं कुठं जायचं तर.
हा तुमच्यासारखा लापट माणूस नाही कुठं.
हा लापट नाही, मी लापट दिसतोय तुला.
लापटच आहे तुम्ही.
हा एवढं
एवढे जर असे नाकाचे तर कशाला राहते इथं?
म्हणजे कशाला राहते म्हणजे?
हा मग
तो आणलं मला इथं तो.
मी आणलं, मग मी आणलं ना, मी तुम्हाला नेऊन घालते आता.
हा तू म्हणी, तू काय म्हणली?
थांबा, तुमचं आवरून ठेवते सामान मी. ठेवून आवरून तुमचं.
ए, खूप कोणाचं मा नाही आवरत, मला नाही जायचं, तूच जाय, चाललं जाय तू.
मी चालले गावात,
गावात काय तू राव राव गावात पळा ती.
मला रिचार्ज करायचा फोनचा, तुम्हाला आता टाइम नाही,
मग इड आहे ते मामा त्यांच्याकडून करून दे, नको जाऊ गावात.
काही गरज नाही, मला जायचंय, मी चालले मा मैत्रीण वाट पाहू राहिले. आणि हा आबाला घरी जेवायला पाठवलं, पहिले त्या माक्याचं पाहून घ्या.
चली बाया का बिचारली का काय करून?
अरे कुठे गेलं का पट्ट घरी लावेल दुसऱ्याला कुलप बी वावरत गेलं का काय काय नू गावड्यांना चार वेळा टाकला का नाही कोणाला ठाऊक. मशीनवाला भेटा ना काही व्हायना. हौद भरून ठेवला बरं झालं, लाईट जायची आतमध्ये. काय आलं बा पाणी बिणी पाहिजे वाटतं. पोरगी कुठे गेली काय नू? अर्चना तिकडेच गेली काय काय नू? असं 100% नक्की मोठं चालू करायला गेले असतील ते. त्यांना काल म्हणलं होतं घासाला पाणी लावा म्हणून.
लाईट गेली हो, इकडं पाणी भरायचं होतं. ते सासरा आला का भला ताण देईन मला आता, म्हणशील मोटर कम नाही चालू केली. एक ताण आहे का मला? येरीचा उपसा व्हायना नाही या, फुल भरेली येर, अवघड आहे. जाऊ दे आता आहे ना लाईट जायलाच आहे, थोडा आराम करतो आता झाडाखाली मस्त. थोडा आराम केला का ताण नाही राहणार. हा हा काय गार सावली. मस्त आता आहे ना थोडं पडावं वाटतं थोडं. पाहू आता चट लाईट आल्यावर खुद वाजन.
अरे लाईट आली नाही वाटतं अजून. ते काय खोक्याचं बल्ब लागेल, बल्ब नाही इथं काय नाही, पण आटूची लाईट लागेल दिसत नाही म्हणा अजून. जावई कुठे गेलं कोणा ठाऊक? इकडे दिसत ना कुठं. जावई या, ओ जावई या.
ते तिकडे झोपेल दिसतं का नू?
सासऱ्याचा आवाज आला काय?
हो जावई.
का हो मामा?
अहो या तिकडे काय करू राहिले?
काय नाही, पडलं होतं, लाईट नव्हती तर.
काय पडले होते आणि काय नाही.
अहो लाईट गेली, लाईट आलीच नाही अजून.
आणि लाईट गेली. आपण लाईट तिकडे जाणार काही टाकेल नाही काय नाही, ते जाणार ओरडत होते. मी आता आलो, कुलप लावून गेली, ती आरती कुठे गेली?
आता ती तिकडे जायचं मला काय माहित, मी इकडे पाणी भरायला आलतो.
अरे आपण ती घरी पण नाही, तिला पण नाही ती.
ती गावात जायचं म्हणत होती मला, तिच्या कोण मैत्रिणी, त्या मैत्रिणी मागच पळत ती.
हा असं आहे ना, ती मैत्री मागे पळत आणि तुम्ही राहत येऊन झोपाता, हे काढा मग झोपा फक्त.
हा. अहो लाईट नव्हती मामा म्हणून मी आलो इकडं.
अरे लाईट नाही तर मग ते गायला वाडे बिडे टाकायचे काही, ते वायर म्हणलं फोन करायचा, भरणं पडलेलं आहे टांगून, गहू टाकायचा पडलाय आता अजून. तो रोट्यावाला आहे ना, ते ट्रॅक्टरवाला पाहायला गेलो होतो, तो ट्रॅक्टरवाला म्हणला का भाऊसाहेब म्हणला का 2-4 दिवसांनी या म्हणे.
का हो मामा?
हा?
आता हे वावरातलं पाहायचं म्या का जनावराचं पाहायचं, काय काय पाहू, मला एक तरी काहीतरी काम एक तरी सांगा भाऊ.
अहो हे रोज तुम्हीच पाहायचं सारं.
सगळं
हा मग हे आज पाहायचं, ते उद्या पाहायचं, ते दुपारून पाहायचं, तुमचंच काम आहे जावई. मी घर जावई काय तुला मला सांगा बरं, एवढं मोठं क्षेत्र, एवढं मोठं हे घरदार, एवढ्या गाया गोया, मग मला होत नव्हतं म्हणूनच तुम्हाला ठेवलं ना, का म्हणलं जावई तुम्ही सांभाळता मग करता ना बुवा.
बरोबर आहे तुमचं, नाही चुकलं ते.
हा
आता काय आम्हालाच बुद्धी आली होती ती तुमच्या घरात यायची, काय काय.
हा तुमची नाही ती आमचीच चूक झाली, आम्ही असं धडधड चांगला का पाहुणा पाहिला असं पाहुणा असं तुम्हाला रोकटी लावून तुम्ही सतत पाव कवा झोपेल राहता, कवा झोपेल राहता, तुम्हाला पटतं की
आणि एवढे काम कोण करत हे?
काय ते?
हे शेतीचे पुरे काम
अहो हे हे करता काय माया मर्डर नाही ते तुम्हाला दिलं आहे ना मी.
अहो दिलेलं आहे, कुठं नावावर करून द्यायले, मी तर राब राब राबतो इथं,
बरं हे नावावर तुमच्याच होणार आहे ना, मग आता माझ्या पोरीचं नाव झालं म्हणजे तुमच्याच नाव झालं ना.
कधी होईन? अहो नावावर आमच्या करूच नका हो, एखादा गडी पहा माझ्या संग जोडीदार इथं एकट्याला.
नाही नाही नाही, गडीबिडी नाही, गडीबिडी नाही होणार आहे. हे सारं हँडल 20 एकर वावर तुम्ही हँडल करायचं, 10-15 गाया हे सारं आहे का, हे तुम्हीच हँडल करायचं आहे.
हे सारं गाय बिन ते बी का?
हा हे टोटली. हा गाया बिया आणखीन 2 गाया घेतल्या आज सकाळी बारी, 35,000ला दोन काढली बसल्यात मस्त असं एवढ छाती एवढ्यात.
हा हा हा.
आणि मग ह्या 12 आणि त्या 2 14 गाया होत्या.
मग असं करा ना, हेले का म्हणून नाही घेतले दोन चार हेले तुम्हाला त्याच्यावर बसून गावात हिंडायला?
काय काय आला म्हणजे मी गावात तुमच्या तरी व्यवस्थित नाही का?
आणि मग आता कुठं पायी पायी हिंडत बसत्या?
म्हणजे मला लोक म्हणले म्हणजे यमराज आला आहे की नाही?
आता ते नाही सांगताय, पुढचं काय बोलू मी?
काय बोला काय नाही, म्हणजे मी गेले घेऊन आलो, तुम्ही झोपेल दिसले, मी तुम्हाला तुडून मारलं पाहिजे का?
म्हणजे ते गेलं माझ्या अंगावर घालायचं तुम्ही तुडायला.
हा मग ते तुडून मारलं पाहिजे, तुम्ही झोपेल दिसता ना कंटिन्यू. मग काय बोला तुम्हाला तरी पडता का?
काय बोलायचं मामा?
हा
अहो मग तुम्ही गाय आणून राहिले म्हणून म्हणलो मी तुम्हाला, काय बोकंडी आणून राहिले माया ते
अहो तुमचाच परपायसाठी वाढू राहिलो मी.
काय परपंच आहे मा त्याच्यात, काय मा काय त्याच्यात?
काय म्हणजे सर तुमचंच जावई.
हाय का सारं माझं, सारं माझं. अहो, मला दाढी करायला पैसे नाही देत तुम्ही, सारं माझं काय आहे माझं?
मग आता पहा बा, त्याची दाढी केली आता तुम्हाला 2 महिने अजून काही गोरे का आता?
मग आता कठीण नाही वाढली का पाबरी?
तुम्हाला राहत तरी कोण पाहायचंय काय नाही बरं, राहत काय कटिंग वाढायला? हा
या पुढचं जे भो हे हे घर लय मोकारी.
नाही काय तुम्हाला मला मला तुम्हाला काही म्हणावं, मला अजिबात नाही पडलं तुमच्यावर. हे बा आला पाहिजे ट्रॅक्टरवाल्याचा फोन, हे आला फोन ट्रॅक्टरवाल्याचा.
नाही नाही आमचं आला का?
हॅलो, हा तू म्हणला होता त्याला 2-4 दिवस थांब म्हणून.
हा, मी म्हणलो त्यांना.
काय 2 दिवस थांब म्हणलं म्हणला होता?
वल्लय ते.
काय बोललो होतं? अरे भाऊ, खळं करून घ्यायचं होतं.
अहो वल्लय आबा, खाली वर वर तुम्हाला दिसत ते.
अरे हा, पण मग आता महिनाभर राहिले ना मका काढून. अरे ट्रॅक्टरवाला काय सांगू मग? नाही म्हणून सांगू का?
महिन्या एक महिन्याने या म्हणा काढायला.
हा, तुम्ही आहे ना एक महिना मका काढायला. जाऊ द्या, आमचं पोराला हा नाहीच करायचं ते खळं, जाऊ द्या मरू द्या.
अहो, कवर लोक कुंकड कुंकड झटू मी.
हा?
इकडं वावरात पाहू का ते जनावर पाहू का तुमच्या पोरीला पाहू?
ते तुमची नाही नाही, ते तुमची नाही चूक, तुम्ही त्या पोरीनं डोक्यात घेतलंय तुम्हाला.
आबा,
काय पोरी
हा.
तुम्ही दोघे इथं काय करू राहिले?
खरे.
गोट्या खेळू राहिलो इथं, काय करू राहिले? हा.
हे वय आहे का तुमचं?
अरे मग काय म्हणली, घर आलं तिथं तर पाहिलं तर घर कुलप लावून जायला तर कुलप नाही लावेल तिथं. तू कुठे गेली ती?
मी तुम्हाला सांगून दिलं तुम्ही गावात चालली म्हणून.
कायला?
हा हा, जाय जाय.
हे बा, तिला नाही तर मैत्रीण आणि मैत्रण.
हा? अरे लहानपणापासून आहे ना, लहानपणापासून एकटी होती ना.
हा.
तर तिथं तिला सेपरेट गाडी येतो शाळेत न्यायला जावई.
अहो येत येत होती तर मग इथं जनावराचं बी सांगायचं तिला, बाई पाणी पाहिजे हो.
नाही बा, हे बाकीचं काय म्हणे.
ते मा बापाने मला आजपर्यंत करू दिले नाही, मी आता करीन का?
हा. हा, मी ते लेकरं लहानचं मोठं केलं, कॉलेजला कधी तिला पाहायला मी अशी मग माझी एवढं एवढ्या जागी गाडीत उचलून ठेवतो तुम्ही तिला, माहिती आहे का?
अरे तुम्ही उचलून ठेवत होते, मग मला का म्हणून तुम्ही ताण देऊ राहिले एवढा?
अहो एवढी सोन्यासारखा दिवा तुम्हाला उगाच दिला का? नाही तुमचं साच्यासारखं तोंड आहे का काही कामात धामाचं?
अहो आमचं तोंड कसं असू, पण मग तुम्ही काय केलं मग?
हं? काय केलं म्हणजे?
मग
घर जावे कशाला केला आम्ही?
हा, सांग तू.
आमची शेती बीती पाहिलंच केला ना, मा बापाला आधार म्हणून केला ना.
हा. हा, काय सांगतो?
तो बापाला आधार आणि तू तू थोडं मला हात लावू लागायचं का काही?
मी काय लावू? आडलंय माय खेटर.
हा, आणि ती काही काम करणार नाही.
हा.
तुमच्या मी सांगतो, तुम्हाला मी सांगितलेलं आहे काय का सकाळच्या बारी तुम्ही झोपा जा ना, तर त्या आला त्याचा फोन परत.
ते फोन आहे ना उचलायचं नाही, मी आता सांगतो बरं का.
त्याला नाही म्हणून सांगतो, त्याला मी डायरेक्ट त्याला नाही म्हणून सांगतो, द्या ठेवून.
काढायचंच नाही, खळं काढायचं नाही.
नाही ना?
नाही काढायचं, फेकून देते.
बरं, मग मला काय म्हणायचं, तुम्ही आहे ना सकाळी 2:30-3ला उठायचं. हा, आणि संध्याकाळी तुम्ही 12-1ला जरी झोपले आणि मग याच्या माझ काही कामं केलं तर काय अडचण नाही ना.
मामा गार किती हो, तुम्ही विचार करा ना राव, माय जीवाचं तर पहा.
काय? अहो तुम्ही किती, अहो नाही तरी वाणी जावं तुम्ही गार काय माझ्यासारखं गार
अहो
तुम्हाला थंडी वाजते का?
लागायला पाहिजे ना. हा, गार माझ्यासारखं वाटलं पाहिजे ना.
लय गार वाटत आता काय सांगावं आता.
मग आता आहे ना उद्याकडे ना ते मेंढरायचे ना ते काढून घे केस आणि त्याच्याने हे करू राहणार तुम्हाला काय.
हा. हा, मग याला लोकरीची गाडी आणू का?
हा,
कायची?
हा, ते घोंगडी आणतो तुला, घोंगडी म्हणजे काय होतं, ही वाजत नाही अजिबात.
मला घोंगडी आण आणि त्याच्यात असं झाकून ठेवून द्या.
मग तुम्हाला थंडी वाजायची नाही ना, काही डोकं बिकं आहे का नाही?
अरे काय बोला ती तू बी.
काय जाऊ दे, कुठे जायचं नाही लागत काही काम ना.
बापन बापन पोरगी सारखीच.
हा मग मग आता मी काय बाजू आल्यावर चालेल का?
हा.
सारखीच ना बापा सारखी.
काय बोला ती बाजूवाल्यावर जाई का?
बरं मग
पाहिलं का हे माणूस ना माझ्या भांडणच करत राहील दादा.
मला काय माहिती, तुम्ही इथं समजा आता हे मला काय म्हणतो, हे नारळ लावली इथं. हा, हे नारळ लावली, नारळ आंबे येते का? नारळ येते ना.
अहो नारळ येते मामा, बरोबर आहे तुमचं, पण मग नारळ येतील तर मग नारळात बी पाणी किती घेते पाशाल ना तुम्ही, का ते बिगर पाण्याच घेऊन जाशाल?
आणि मग? मग तू ये ना बरं का, हे तो नवरा आहे ना पक्का डोकर पडेल.
हे काम करते त्यांना सोडचिठी देऊन टाकते.
मग हा नाही नाही, तू आप तुम्ही अजिबात कामाची नाही आहे.
सोडची ठिका म्हणून मी काय केलं?
नाही तुम्हाला काही करायचं नाही काही नाही.
हा नाही, तुम्हाला काम धंदा करायचं नाही. चल पाहू काय द्या ती सोडते
हा?
अरे माय माग कोण नाही, असं नका करू.
ती. मग नाही म्हणूनच उंडारले तुम्ही.
तुम्हाला माहिती का एक गोष्ट, मी आज जरी उभी राहिले असे मला 12 स्थळ उभे राहतील.
हा? हा
असं नको करू बाबा, माय माग कोण नाही मामा.
तुम्हाला एवढं तर कळत ना.
मग कोण नाही एवढं तर कळतं, मग हे काय बाकीचे कोणी नाही सांगायला पाहिजे मला, म्हातारपणी काम सांगायला येतं.
चल का तू मग दारचे तस कर.
चला आबा, आपण आहे ना, मी मस्त आहे ना खमंग ढोकळा आणला गावातून आणि तुम्ही लवकर काम करून घ्या.
अरे हा
मला नाही काही खायला, मला नाही खायला.
हं?
यांना ते काल कुटके गेलते ना?
कुटके
सकाळीच खाल्ले ना, सांगत राहिले. तुम्ही या घरी, मी करून ठेवेल काहीतरी.
कुटके?
हा अहो कुटके म्हणजे शिरा नाही राहत का बदामाचा अंग तो तुमच्यासाठी आहे.
हा मग येतो ना तुमच्या सगळं.
नाही नाही इथं जावा तुम्ही, इथं चाला लाईट येईन आता 5 मिनिटांना, बटन दाबून द्या.
मी ना झाला का आवाज येतो तुम्हाला?
हा बसा तर चालले काम.
चला आबा.
यायला ये ना चांगली गेम लावली राव मी. अरे हे ताजं ताजं खाते आणि मला म्हणते का शिळ्या भाकरी आहे ना कालच्या. मी कोणते धंदे लावले आहे ना. मी बी पाहतो आता यांचे गरम कसे खाते ते आणि मला कसे शिळे चालते ते मी बी पाहतो. मी आता आहे ना वावरात जाऊन पाहतो, एक चक्कर मारतो आणि घरी जातो आता.